नमस्कार मित्रांनो, आता मी जिथे उभा आहे ही वास्तू जी तुम्ही बघताय ही वास्तू आहे सरदेसाई वाडा. छत्रपती संभाजी महाराज यांना ज्या वाड्याच्या ठिकाणी अटक झाली किंवा असं म्हणता येईल की जेव्हा अटक झाली तेव्हा छत्रपती संभाजी महाराज जे आहेत ते या वाड्यामध्ये वास्तव्याला होते. छत्रपती संभाजी महाराज 1 फेब्रुवारी 1689 या दिवशी संगमेश्वरमध्ये होते आणि असं मानलं जातं की ते या वाड्यामध्ये त्यावेळेला वास्तव्याला होते, कारण नेहमी जेव्हा छत्रपती या बाजूला येत असत तेव्हा संगमेश्वरमध्ये ते वास्तव्याला या सरदेसाई वाड्यामध्ये असायचे असं इतिहास सांगितला जातो. त्या दिवशी जेव्हा विशाळगडावरून महाराज संगमेश्वरमध्ये उतरले होते, महाराज संगमेश्वरमध्ये उतरले होते कारण इथे एका वतनाचा वाद त्यांना सोडवायचा होता. अर्जोजी आणि गिरजोजी दोन भाऊ होते, त्यांचा वाद येथे सोडवताना त्यासाठी महाराज संगमेश्वरमध्ये उतरले होते आणि याच ठिकाणी संभाजी महाराजांवरती हल्ला झाला, कारण त्यावेळेला महाराजांबरोबर सोबत कमी सैन्य होतं आणि त्यांना याच ठिकाणी पकडण्यात आलं असं सांगितलं जातं. थोडासा याच्यामध्ये इतिहासकारांमध्ये वाद आहे की महाराज इथे असताना पकडले गेले की या परिसरामध्ये पकडले गेले याबाबतचा वाद आहे. पण हा तोच वाडा आहे जिथे अंतिम क्षणाला संभाजी महाराज जे आहे ते वास्तव्याला होते. हे जे मूळ घर, हे घर जे आपण बघताय हे त्यावेळेला हे असं नव्हतं. आपण बघू शकता की खाली जो चौथारा आहे, ज्याला आपण मेन जो पाया असं म्हणतो, तो खाली आहे तो दगडी पाया, हा मूळ पाया आहे. त्याच्यानंतर जेव्हा हा प्रसंग झाला त्याच्यानंतर पुन्हा एकदा तो वाडा बांधण्यात आला, कारण जेव्हा महाराजांना पकडलं गेलं त्याच्यानंतर त्या वाड्याला मुकर्रब खानाने आग लावली होती आणि आजूबाजूची जी देवळं आहेत तीसुद्धा पाडली होती. हा संपूर्ण परिसर जो आहे तो बेचिराख करून त्याच्यानंतर महाराजांना तुळापूर माफ करा बहादूरगड येथे घेऊन जाण्यात आलं होतं. या जो वाड्याचा हा जो परिसर आहे हा त्यानंतर पुन्हा बांधण्यात आला आणि त्याच्यानंतर माधवराव पेशवे नानासाहेबांचे जे चिरंजीव आहेत त्यांनी तो पुन्हा इथे बांधून घेतला आणि सरकारात जमा केला अशी कागदपत्रांमध्ये नोंद आहे. आता आपण जे बघतोय तो हा संपूर्ण सरदेसाई वाडा आहे. इथे आल्याच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृती ज्या आहेत या आपल्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाहीत. हा तुम्ही बघू शकता, हा चारी बाजूनी पूर्ण वाडा जो आहे ही त्याची ओरिजिनल, हे जे तुम्हाला दगडाचं बांधकाम दिसतंय हे ओरिजिनल बांधकाम आहे. फितुरीमुळे छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती हे पकडले गेले. हा संपूर्ण त्या परिसरच आहे जो आपण वाड्याजवळ उभे आहोत. इथे बाजूलाच खाली आपण जर समजा आलो तर जिथे छत्रपती संभाजी महाराज पूजा अर्चा वगैरे करायचे ते महादेवाचं मंदिर आहे, तेही मी तुम्हाला दाखवतो.
वाड्याच्या बाजूलाच उजव्या बाजूला आता आपण जिथे आलेलो आहोत ही बाजूला नदी आहे. नदीच्या बाजूला हे तीन मंदिरं आहेत. हे आपण बघू शकता जी हे एक मंदिर आहे, संपूर्ण दगडी बांधकामांमध्ये केलेलं हे मंदिर आहे. आणि बाजूला हे एक प्रमुख मंदिर आहे. हे सुद्धा जे आहे हे शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि ते एक मंदिर आहे तेही महादेवाचं आहे. संपूर्ण मंदिर जे आहे ते दगडी बांधकामामध्ये झालेलं आहे. आतमध्ये पिंड्या ज्या आहेत शंभू महादेवाच्या ह्या तशाच्या तशा आहेत. पण काल जेव्हा आम्ही गेलो होतो सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, तिथे जी परिस्थिती होती त्याच पद्धतीची परिस्थिती आज इथे आहे. एवढा मोठा इतिहास आपला जो आहे तो आज या संपूर्ण मंदिरांमध्ये आपण जर बघू शकाल तर पूर्ण पडझड झालेली आहे या मंदिरांची. सरकारी अनास्था म्हणा किंवा आपल्या लोकांची अनास्था, फक्त सरकारला दोष देऊन चालणार नाही, कारण सरकारसोबत आपणही तितकेच जबाबदार. आज तुम्ही बघू शकता ही मंदिरं अशी भग्नावस्थेत आहेत. म्हणजे आपण जर इतिहास बघायला गेलो तर इतिहासाच्या पाऊलखुणांमध्ये आपल्याला हे कधीतरी आपण हे अझम्पशन करू शकतो की जेव्हा छत्रपती संभाजी महाराज इथे राहत असतील तेव्हा सकाळी उठून पूजा अर्चेसाठी ते इथे येत असतील, या मंदिरात येत असतील. आणि आतमध्ये अत्यंत अशी भीषण अवस्था आहे की संपूर्ण कलाकुसरीचं हे जे मंदिर आहे हे आज कधी कोसळेल असं सांगता येत नाही. मला असं वाटतं की आपलं जे पुरातत्व खातं आहे त्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण आज ही जी वास्तू आहे ही वास्तू येणाऱ्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज कोण होते हे दाखवण्यासाठी खूप गरजेचे आहेत. त्यांच्या जिथे जिथे संभाजी महाराजांची पावलं पडली, बघू शकता तुम्ही कळस, हा संपूर्ण कळस जो आहे, कारण मुकर्रब खानाने जेव्हा इथे आग लावली तेव्हा बरीचशा मंदिरांची नासधूस केली, वाडे जाळून टाकले. पण त्याच्यानंतर मला वाटतं या सगळ्या मंदिरांची दुरुस्ती करणं गरजेचं होतं, जे झालं नाही. या ज्या इथे पिंड्या वगैरे आहेत, आता बाहेर नंदी आहे, तुम्ही बघू शकता की नंदीची मान जी आहे ती भग्नावस्थेत करून ठेवलेली आहे. या अशा बऱ्याचशा गोष्टी ह्या इथे त्यावेळेला मुकर्रब खानाने केल्या. एक आता हे जे मंदिर आहे हेही शंभू महादेवाचं मंदिर आहे. आपण बघू शकता की या मंदिराची अवस्था कशी करून ठेवलेली आहे. संपूर्ण मंदिर जे आहे हे पडक्या अवस्थेमध्ये आहे, अतिशय भग्न अवस्थेत आहे. हा जो इतिहास आहे हा जपणं खरं तर खूप गरजेचं आहे, पण आज देश आपल्या राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये म्हणा 2014पासून एक हिंदुत्ववादी सरकार जे आहे ते सत्तेमध्ये आहे. पण असं असूनही आपला इतिहास जो आहे, मला नेहमी सन्माननीय राजसाहेबांचे ते भाषणातले शब्द आठवतात की आपला इतिहास हा आपण कसा जपायला पाहिजे, आपण तो आपल्या येणाऱ्या पिढ्यांना सांगायला पाहिजे. हे सन्माननीय राजसाहेब नेहमी ओरडून सांगत असतात. पण तुम्ही बघू शकता की आज हा जो मंदिर आहे याचा जो कळस आहे, गाभारा आहे, हाच मुकर्रब खानाने तेव्हा उद्ध्वस्त केला आणि ही पिंड जी आहे ती अशी आता उघडी आहे. ही परिस्थिती आपल्या सरकारमध्ये आहे. आपलं जे हिंदुत्ववादी सरकार आहे त्यांनी ही जी आपली संस्कृती आहे, आपली जी देवळं आहेत, ही पुन्हा जशी आपली स्वराज्याच्या काळात होती तशी करायला पाहिजेत, तर खऱ्या अर्थाने आपला जो इतिहास आहे हा आपल्या येणाऱ्या पिढ्यांसमोर येईल. नाहीतर आणखी काही वर्षाने हे सर्व नामशेष होईल. जो वाडा आहे, आजूबाजूची मंदिरं आहेत, जिथे छत्रपती संभाजी महाराजांचे पाय लागले अशा पवित्र ठिकाणी आपण उभे आहोत. पण सरकारी अनास्थेमुळे म्हणा किंवा आपल्या स्वतः आपण एक नागरिक म्हणून आपल्या अनास्थेमुळे आज या संपूर्ण परिसराची जी आहे ती दुरावस्था झालेली आहे. आपण आशा करूया प्रत्येकाने आपण आपल्यात बदल घडूया आणि ह्या वास्तू जतन केल्या जातील यासाठी आपण प्रयत्न करूया. आम्हीही करू, पुरातत्व विभागापासून ते सरकारपर्यंत, मेलच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून. कारण हे खूपच म्हणजे ज्या वेळेला आपण पुस्तकात वाचतो की संभाजी महाराजांना अशा पद्धतीने पकडलं गेलं तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो आणि आज जेव्हा इथे येऊन आम्ही बघतो तेव्हा हे बघून तर ह्यापेक्षा जास्त त्रास होतो की तो मुकर्रब खान जो होता तो तर परकीय होता, पण आपल्या लोकांनी या सर्व ठिकाणांची जी अशी अवस्था करून ठेवली आहे हे बघून त्रास होतो की आज जर महाराज वरून बघत असेल तर त्यांना वाटत असेल की मी कोणत्या लोकांसाठी माझा जीव जो आहे तो धोक्यात घातला होता. बघूया, सगळ्यांनी आपण काहीतरी प्रयत्न करूया. धन्यवाद.